अमरावती दंगलीच्या पार्श्वभूमीवर दीर्घकालीन शांतता प्रस्थापित करावी आणि अमरावती शहरात सुरू असलेले अवैध धंदे, अवैध फेरीवाले, अवैध शस्त्रसाठा यावर तातडीने नियंत्रण आणावे या मागणीसाठी सोमवारी भाजपचे नेते अनिल बोंडे आणि भाजप शिष्टमंडळ यांनी पोलीस आयुक्तांना निवेदन सादर केले. अमरावती राज्यामध्ये त्रिपुरामधील कथित व खोट्या घटनेच्या अफवावरून विशाल मोर्चा निघाला व संपूर्ण अमरावतीमध्ये 12 तारखेला प्रतिक्रिया देणाऱ्या निषेध आंदोलनामध्ये अप्रिय घटना घडल्या. आज या पार्श्वभूमीवर अनेक निष्पाप तरुणांची धरपकड होत आहे. त्यामुळे युवकांमध्ये भीती व अनिश्चिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे सध्या सुरू असलेली धरपकड आणि त्यामध्ये निष्पाप मुले अडकत आहेत ते थांबविण्यात यावी अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. तसेच चिरकालीन शांतता प्रस्थापित करण्याकरिता दंगलीच्या मूळ कारणावर उपाययोजना करणे महत्त्वाचे आहे. त्रिपुरातील तथाकथित घटनेनंतर अमरावतीमध्ये मोर्चा तोडफोडीचा कट रचणाऱ्यांची संपूर्ण उच्च न्यायालयामार्फत चौकशी करून मूळ कारण शोधावे, रझा अकादमी सारख्या संस्थांवर बंदी घालावी अशी मागणी भाजपचे नेते अनिल बोंडे यांनी केली आहे. निवेदन देतेवेळी प्रदेश प्रवक्ता शिवराय कुलकर्णी, शहराध्यक्ष किरण पातुरकरसह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.
12 तारीख व त्यानंतर ज्या अप्रिय घटना अमरावती शहरामध्ये घडल्या त्यानंतर दीर्घकालीन शांतता असावी यासाठी आम्ही पोलीस आयुक्तांची भेट घेतली आणि अमरावती शहरामध्ये असलेले अवैध धंदे, अवैध फेरीवाले, बांगलादेशी नागरिक, महिलांना होणारा त्रास आणि अवैध शस्त्रसाठा यावर तातडीनं नियंत्रण आणण्यात यावं अशी विनंती त्यांना करण्यात आली. आणि या पार्श्वभूमीवर अनेक मुलं शांततापूर्ण निदर्शनामध्ये होते, त्या मुलांवर कारवाई जबरदस्तीनं करण्यात येऊ नये ही भावनासुद्धा आम्ही व्यक्त केली. अमरावती शहरामध्ये चिरकालीन शांतता प्रस्थापित झाली पाहिजे, त्यासाठी नगरपालिका, जिल्हाधिकारी यांच्या समन्वयाने कारवाई व्हावी आणि अवैध धंद्यांना जो राजाश्रय मिळतोय त्या राजाश्रयाला झुडकारून खमकेपणानं पोलीस आयुक्तांनी काम करावं ही विनंती केली.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.